सध्याच्या राजकारणामध्ये निष्ठा आणि विचारांना अर्थ राहिलेला नाही. गुंडगिरी आणि भ्रष्टाचार वाढीला लागला आहे. यामुळे राजकारणापासून दूर राहणाऱ्या सुशिक्षित तरुणांनी देशात लोकशाही टिकवण्यासाठी राजकारणात आले पाहिजे, तर देशाला निश्चितच समर्थ नेतृत्व मिळू शकेल, असा विश्वास स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी व्यक्त केला. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिटयूट तर्फे आयोजित 7व्या युवा संसदेचे उद्घाटन संस्थेच्या सभागृहात झाले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष व युवा संसदेचे अध्यक्ष शार्दूल जाधवर उपस्थित होते. खासदार संजय जाधव आणि ओमराजे निंबाळकर यांना आदर्श खासदार पुरस्कार, माजी नगरसेवक साईनाथ बाबर यांना आदर्श नगरसेवक पुरस्कार, सरपंच दिलीप घोलप यांना आदर्श सरपंच पुरस्कार तर उद्योजक सनी निम्हण यांना आदर्श युवक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी संस्थेच्या उडान या वार्षिक अंकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. राजू शेट्टी म्हणाले, तरुणांनी राजकारणात येण्यापूर्वी आपण राजकारणात कशासाठी येणार आहोत हे उद्दिष्ट निश्चित करावे. राजकारण म्हणजे केवळ पैसा, प्रसिद्धी, सत्ता मिळवण्याचे साधन नाही, तर ते समाजाची सेवा करण्याची एक संधी आहे, हे लक्षात घेतले पाहिजे. राजकारण सकारात्मकतेने केले तर जनता निश्चितच आपल्या पाठीशी उभे राहते. राजकारणामध्ये अनेक समस्या असल्या तरी या देशाला हुकुमशाहीपेक्षा लोकशाहीच पुढे नेऊ शकते. त्यामुळे या देशातील लोकशाही टिकवण्यासाठी तरुणांनी राजकारणात आले पाहिजे.
महात्मा गांधींना राजकारण वर्ज्य नव्हतं. नेल्सन मंडेला, अब्राहम लिंकन अशासारख्या थोर विभूती ज्यांनी देशाला नेतृत्व दिलं त्यांना राजकारण हे वर्ज्य नव्हतं. पण राजकारणातून समाजाला दिशा द्यायची, समाजाला पुढं घेऊन जायचं हा दृष्टिकोन असणारी ही माणसं होती. आणि त्याच्याऐवजी आज या घसरलेल्या राजकारणाचा स्तर असताना त्या तशा परिस्थितीमध्ये आपण युवकांनी याचं शुद्धीकरण करायला पाहिजे, हा आत्मविश्वास घेऊन या राजकारणामध्ये आलं पाहिजे. पहिल्यांदा आपण आपल्या मनाशी निश्चित केलं पाहिजे की या राजकारणामध्ये येऊन मला काय मिळवायचं आहे, मला करिअर करायचं आहे, म्हणजे नेमकं काय करिअर करायचं आहे, सत्ता मिळवायची आहे, पैसा मिळवायचा आहे, काय मिळवायचं आहे, काय या निर्णय प्रक्रियेमध्ये जाऊन मला अशा प्रकारचे निर्णयामध्ये सहभागी व्हायचं आहे की जेणेकरून तळागाळातल्या शेवटच्या टोकावर असणाऱ्या माणसाला न्याय मिळवून दिल्याचं समाधान होईल, अशा व्यवस्थेमध्ये मला जायचं आहे, हे पहिल्यांदा आपण ठरवलं पाहिजे. आपल्या मनातला गोंधळ बाजूला केला पाहिजे की आपण या गोष्टीसाठी मला तिथं जायचं आहे का पैसा, सत्ता, संपत्ती आणि त्याच्याबरोबर येणाऱ्या सगळ्या गोष्टी याचा उपभोग घेण्यासाठी तिथं जायचं आहे.
हा जर गोंधळ आपण आधी आपल्या मनातून काढून टाकला आणि आपलं एकदा निश्चित ध्येय निश्चित केलं तर मग मात्र ही राजकारणातली बजबजपुरी स्वच्छ करायला काही फार वेळ लागणार नाही.